मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आणि मिळालेल्या यशानंतर पहिल्यांदाच महाविकास आघाडीच्या वतीनं मुंबईमध्ये आज संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. अर्थात sharad pawar, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, sanjay raut आदी नेते यावेळी उपस्थित होते. तसंच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या अनुपस्थितीबद्दलही मोठी चर्चा आज माध्यमात रंगली होती. नाना पटोलेंना ठाकरे गटाबद्दल राग निर्माण झालाय का, त्यातूनच ते अनुपस्थित होते का, अशा चर्चा होत आहेत. मात्र ही तिन्ही पक्षांच्या समन्वयानं झालेली पत्रकार परिषद आहे असं उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलं. तसंच महाविकास आघाडी म्हणून आम्ही महायुतीचा पराभव केला, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्येही mahavikas aaghadi म्हणूनच महाराष्ट्रात विजयी होऊ, विधानसभा जिंकू असा विश्वास congress नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केला. मंडळी, लोकसभेच्या विजयानंतर जनतेचे आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद होती असं महाविकास आघाडीचे नेते म्हणाले खरे. मात्र या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole उपस्थित नसणं ही काँग्रेसची नाराजी आहे का, असेल तर congress कुणावर नाराज आहे असेही प्रश्न माध्यमातून उपस्थित होत आहेत. लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवरून ठाकरेंची सेना आणि काँग्रेसमध्ये वाद होते. शेवटपर्यंत त्या जागेवर वाद राहिलेही. महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील इथून उमेदवार होते. विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ते जिंकूनही आले. विशेष म्हणजे या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकही खासदार नसताना महाविकास आघाडीचं जागा वाटप करताना शिवसेनेपाठोपाठ जागा या काँग्रेसला दिल्या गेल्या. मात्र निकालानंतर सर्वाधिक यश हे congress पक्षाला आलं. congress पक्ष हा महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष झाला. त्यामध्ये कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्यामुळे काँग्रेसचे उमेदवार निवडून आल्याचं विश्लेषण अनेकांकडून केलं जात आहे. महाराष्ट्रात congress आता मोठा भाऊ असं पटोले म्हणाले होते, तेव्हा congress हायकमांडकडूनही ठाकरेंना दुखवू नका अशा सूचना देण्यात आल्या होत्या. त्यामुळे पटोले नाराज झाले असतील का? तसंच त्यांच्या गैरहजेरीमुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमुळे बिघाडी निर्माण होणार आहे का, अशा चर्चा आता होतात. दरम्यान विरोधी पक्षनेते viajy wadettiwar यांना देखील या पत्रकार परिषदेला उपस्थित राहता आलं नाही. त्यामुळे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते हे दोन प्रमुख काँग्रेसचे नेते या पत्रकार परिषदेला उपस्थित नसणं हे बरंच काही सांगून जातं अशा चर्चा माध्यमात होत आहेत. mahavikas aaghadi म्हणून राज्यात लढत असताना congress पक्ष सर्वाधिक यशस्वी ठरलाय. अपक्ष विशाल पाटील यांच्यासह 14 जागा काँग्रेसनं जिंकल्यात, त्यामुळे हे मोठं यश मानलं जातं आणि याच्यातच श्रेय काँग्रेसकडून अर्थातच प्रदेशाध्यक्ष म्हणून nanapatole यांना दिलं जातं. कदाचित त्यामुळेच nanapatole यांच्या मनात नेमकं काय चालू आहे अशी शंका उपस्थित होते आहे. तसंच काँग्रेसला मिळालेलं हे यश महाविकास आघाडीला मिळालेलं यश असून काँग्रेसनं जास्त हवेत जाऊ नये अशा अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून व्यक्त केल्या जात आहेत.
विशेष म्हणजे याच पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांना महायुतीमध्ये जाणार का असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावरही उद्धव ठाकरे यांनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं असून त्याबद्दलही माध्यमात आता चर्चा सुरू झाल्यात. दरम्यान या पत्रकार परिषदेनंतर सत्ताधाऱ्यांसह अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. काँग्रेसचे नेते vishwajit kadam यांनी देखील प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की लोकसभा निवडणुकीमुळे आमच्या congress पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकजूट निर्माण झाली आणि हीच एकजूट मोडीत काढण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना आम्ही धडा शिकवला असं कदम म्हणाले. त्यामुळे ते नेमकं कुणाबद्दल म्हणाले, ते शिवसेनेबद्दल तर बोलले नसावेत, त्यातून काय अर्थ काढायचा अशाही चर्चा माध्यमात होत आहेत. तर विरोधी पक्षनेते viajy wadettiwar यांचं महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या बैठकांना अनुपस्थित राहणं तसंच पत्रकार परिषदेला उपस्थित न राहिल्यानं त्यांना निमंत्रण दिलेलं होतं का, की त्यांनीही पटोले यांच्याप्रमाणेच येण्याचं टाळलं असे प्रश्न विचारले जात आहेत. त्यातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी आजच्या पत्रकार परिषदेला viajy wadettiwar यांना निमंत्रण नव्हतं अशी आपल्याकडे माहिती येते अशा पद्धतीची माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमुळे बिघाडी निर्माण होते आहे का, की पटोले आणि वडेट्टीवार यांच्या मनात नेमकं काय चालू आहे, की त्यांच्याकडून दबाव तंत्राचा वापर होतो आहे, की विधानसभा निवडणुकीमध्ये अधिकच्या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून nanapatole यांच्यावर टीका झाल्यानं त्यांनी या पत्रकार परिषदेला येण्याचं टाळलं आहे अशा चर्चा आता मोठ्या प्रमाणात होत आहेत. भंडाऱ्यामध्ये पटोले यांना महत्त्वाच्या बैठका होत्या असं पटोले म्हणाले. मात्र या पत्रकार परिषदेनंतर आता महाविकास आघाडीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं की विधानसभा निवडणुकामध्ये mahavikas aaghadi हे एकत्रितपणे लढेल किंवा यांच्यामध्ये काहीतरी बिघाडी निर्माण होईल असं तुम्हाला वाटतं? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.